सो आज रुहीसाठी मी घेतलंय सोबत डाळिंब, पोहे, नंतर हे ड्रायफ्रुट्स, थोड्याशा लाह्या आणि बाकी ती समजा मी बाहेर खाल्लं तर भात वगैरे पण खाते, पण आपलं हे सोबत राहायचं म्हणून मी हे सोबत घेतलं. चलो. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिचं थोडंसं दूध आणि पाण्याची बॉटल, हे मस्ट आहे, हे पण सोबत घ्यावंच लागतं, न विसरता. नमस्कार मैत्रिणींनो, मी रेणू तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनल aaipanbharidevामध्ये. आज आम्ही निघालो आहोत रुहीचा पासपोर्ट काढायला. सो मी म्हटलं की पासपोर्टची काय प्रोसिजर असते, तिथं आम्हाला काय काय डॉक्युमेंट सबमिट करावे लागतात, कसं सगळं असतं ते मी सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो आता आम्ही निघतोय, तिची बाराची अपॉइंटमेंट आहे, आता दहा वाजलेत. सो आम्ही निघतो, भेटूया मग पासपोर्ट ऑफिसमध्ये. सकाळी रुहीला पटापट लवकर तयार करावं लागलंय तिच्या वेळेच्या आधी पटकन उठून, त्यामुळे तिची थोडी झोप येतच आहे. हो, काय करा सगळ्यांना. हां, पप्पा येत आहेत. सो आता तिचं गाडीतच सगळं होईल. ब्रेकफास्ट थोडंफार खाल्लंय तिने आणि बाकी सोबत घेतलंय. झोपेल ती गाडीत आता मस्त. चला काय आम्ही पोहोचलो आहोत पासपोर्ट ऑफिसला आणि रुही जस्ट उठली आहे झोपेतून. हो, झोपली, झोप आली, झोप येते. हो, झोपून दाखवते ती. आहे इकडे हडपसरला आहे कार्यालय. सो आम्ही हडपसरला आलोय. I think so माझा पण पासपोर्ट मी इथेच काढलाय सेम. आता रुहीचा पण इथेच.
बाराची लाईन आहे याला. कागद कोणाजवळ
दोघांपैकी एका पॅरेंटला आत सोडलंय त्यांनी. आमचा नंबर यायला अजून वेळ होता म्हणून मग एका पॅरेंटला आत सोडलंय म्हणून मी आत आले आणि तिचे पप्पा बा बाहेर थांबले. सो आम्ही आता इथे वेटिंगमध्ये बसणार आहोत. खेळ खेळ जा.
<laughs> खेळती? खेळायचं तुला त्यांच्यासोबत, दीदीसोबत? काय खाती रुही? काय खाती? हम्म. बसली टाइमपास खाते ना. इकडे लाईन मध्ये सगळे येत आहेत. बघ पप्पा आले, बघ पप्पा आले. चला जायचे जायचे, चला पप्पा आले. उठा उठा उठा, पप्पा आले. <laughs> पप्पाचा नंबर नाही तुझा आहे, चल. <laughs> हो.
तो आत गेल्या गेल्या पहिले एक खूप मोठी लाईन असते जिथे आपल्याला एक टोकन घ्यावं लागतं. तिथे आपले बेसिक डॉक्युमेंट्स दाखवावे लागतात. ते दाखवल्यानंतर ते आपल्याला एक टोकन देतात, त्यावर एक नंबर असतो. त्या नंबरनुसार आपल्याला पुढच्या प्रोसिजरला पुढे जायचं असतं, म्हणजे ए बी सी. सो तो नंबर घेण्यासाठी फक्त लाईन होती ती आणि ती लाईन भरपूर मोठी असते, त्यामुळे तिथे वेळ जात होता. म्हणून मग रुही खाली उतरून मस्त टाइमपास करत होती.
तुला लाव, तुला, पप्पाला नको.
टोकन घेतल्यानंतर आत गेल्यावर आपला जो नंबर आहे त्या नंबरप्रमाणे ते आपल्याला आत सोडतात. जसं की आमचा नंबर होता एस फिफ्टी सेवन. सो तिथे जी स्क्रीन आहे त्यावर आपण बघायचा आणि ते सांगतात पण की तुमचा नंबर आला की ते आत जाऊ देतात. पण लहान बाळाच्या केसमध्ये ते आपल्याला लवकर आत सोडतात, जास्त वेळ थांबवत नाही. त्यामुळे लगेच आम्हाला एमध्ये त्यांनी सोडलं आणि तिथे थोडंसं बेसिक व्हेरिफिकेशन होतं. तिथे त्यांनी आम्हाला सांगितलं की रुहीचा कान दिसेल असा एक फोटो पाहिजे. मी ऑलरेडी तिचा एक पासपोर्ट फोटो नेला होता, पण तो त्यांना नको होता, त्यांना त्यांच्या रूल्सनुसार फोटो होता. म्हणून मग तिथे बाहेरच आम्ही तिचा एक फोटो काढला. खूप छान आला तो, तुम्ही तुम्हाला दाखवला.
काय लावलं तुझ्या?
सो तो काढून आम्ही परत गेलो आणि मग आम्ही बीमध्ये गेलो.
बघू हात. हा असं लावलं.
तिथे तिचा थंब वगैरे घेतला. तिथे पण तिचं व्यवस्थित लगेच काम झालं आणि मग तिथून पुढे आम्ही गेलो सीमध्ये.
हम्म, कसं लावलं थंब तू? हम्म. सी सीला जायचं, सीला ते लाईन आहे बघ. आणि माझे डॉक्युमेंट्स सेम नसल्यामुळे आमच्या दोघांचे आमचं वापस यावं लागलं आणि पूर्ण नाही झाली प्रोसेस. सो query आली आहे आणि ती आता आम्हाला तीन महिन्याच्या आत सॉल्व करायचं. माझं नेम जे बर्थ सर्टिफिकेटवर आहे तसंच हवं आहे आणि तसं नाही आहे माझं डॉक्युमेंट्स.
सो त्या दिवशी तर आमचं काम झालं नाही. मग तिथून आम्ही पुढे गेलो जेवायला ब्लू नाईल रेस्टॉरंटला. तिथलं ते एरियातलं फेमस आहे आणि आम्हाला खूप दिवसापासून तिथे पण जायचं होतं, म्हणून मग आम्ही तिथे गेलेलो.
पुढे असेल पार्किंग कदाचित. This is our order. This is for Papa. This is for I and this is for Mom. Yay! Pineapple raita.
भाऊ काय खाती? पायनॅपल रायता करून घरी आलो, थोडा वेळ आराम केला आणि म्हटलं की आता तुमच्यासोबत निवांत मी शेव शेअर करते की एक्झॅक्टली झालं काय होतं, म्हणजे आम्हाला का परत यावं लागलं. कारण प्रॉब्लेम असा आला की माझे जे काही डॉक्युमेंट्स होते म्हणजे आहेत ते सगळे लग्नाच्या आधीचे आहेत. म्हणजे माझा पासपोर्ट पण लग्नाच्या आधी काढलेला आहे, तो अपडेटेड नाही आहे, म्हणजे अपडेट करायची कधी गरज पडली नाही. तसंही आपण कुठे जाऊ शकतो म्हणजे विदाऊट चेंज करत नाव. सो मला वाटलं की असं कधी गरज पडलीच नाही. query अशी आली आहे की माझं जे माहेरचं आडनाव आहे, म्हणजे माझ्या माहेरचं जे देशमुख आडनाव आहे त्याच नावाने सगळे डॉक्युमेंट्स आहेत. माझ्याकडे सासरच्या नावाने एकही डॉक्युमेंट नाही आहे. आणि रुहीच्या ज्या बर्थ सर्टिफिकेटवर जे माझं नाव आलं आहे ते आलं आहे Renu Bhatlawande, म्हणजे सासरचं नाव आलं आहे. आणि ॲड्रेस पण इकडचा आला आहे पुण्याचा. सो जेव्हा आम्ही पासपोर्टला आता गेलो तर तिथे माझ्याकडे सासरच्या नावाचं एकही माझं डॉक्युमेंट नाही आहे. तर त्यांचं असं की तिच्या बर्थ सर्टिफिकेटवर जे आईचं नाव आहे त्या नावाचं तुमच्याकडे प्रूफच नाही आहे. माझं जे आहे ते माहेरचं होतं. आम्हाला आधी वाटलं होतं की माझ्या म्हणजे वडिलांचं जरी असेल तरी होऊन जाईल, काही गरज नाही पडणार, पण तसं नाही आहे. आईचंही लागतं, जे बर्थ सर्टिफिकेटवर आईचं जे नाव आहे त्या नावाचंच डॉक्युमेंट लागतं, तोच प्रूफ लागतो. सो आता मला माझं चेंज करून घ्यावं लागेल. तिच्या बर्थ सर्टिफिकेटवर जे माझं नाव आलं आहे त्या नावाने माझ्याकडे एक आता डॉक्युमेंट पाहिजे, कुठलंही, म्हणजे Aadhaar card, voter card, passport काहीही ते पाहिजे. आणि त्यामुळे मग माझं चेंज करून मग तिचं चेंज करावं लागेल. सो आता ही अशी मोठी प्रोसिजर आहे, बघू. हां बाई रुही इकडे, हो तिला पण बोलायचं आहे. <laughs> नाही की तू खात खात बोल. असं एकंदरीत आमचा प्रॉब्लेम आला, म्हणजे query आली. सो ही query त्यांनी सॉल्व करायला आम्हाला तीन महिने दिलेत, म्हणजे तीन महिन्यापर्यंत तुम्ही सॉल्व करून परत तिथे जाऊन पुढची प्रोसेस करू शकता पुढची. कारण ऑलरेडी ए बी सी पर्यंत आम्ही गेलो होतो, म्हणजे लास्टच्या राऊंडमध्ये म्हणजे सीमध्ये असताना आम्हाला ही query आली आणि मग तिथून आम्हाला वापस यावं लागलं. सो म्हणलं ठीक आहे, आम्हाला माहीत नव्हतं हे काही गोष्टी. आणि फोटोचाही सेम इश्यू झाला आमचा, जे मी तुम्हाला दाखवलं की फोटो पण आम्हाला चेंज करून तिचा दुसरा काढावा लागला. तो तिथल्या तिथे झालं, म्हणजे ते काही खूप आम्हाला त्यासाठी परत जाण्याची गरज नाही. फोटो लगेच छान आला तिचा, त्यांना पाहिजे तसा. पण त्या एका डॉक्युमेंटसाठी आता परत जावं लागेल, हो ना. हम्म.
सो म्हटलं ज्यांना माहीत नाही आहे किंवा माझ्यासारखं काही जणांचं असू शकतं, सो त्यांना मी आधीच सांगून ठेवते की तुम्ही सो इन केस जर असं कोणाचं असेल तर तुम्ही आधीच ते अपडेट करून घ्या आणि मगच पासपोर्ट अप्लाय करा, म्हणजे आमच्यासारखं परत यावं लागणार नाही तुम्हाला पण, आणि लगेच काम होऊन जाईल. आमचं पण जर ते डॉक्युमेंट सगळं असतं तर आज सगळे काम झालं असतं आमचं. आणि जे मी ऐकलं होतं की लहान बाळ जर तुमच्यासोबत असतील तर थांबावं लागत नाही, लगेच तुमचं पटापट पटापट प्रोसेस होते, तसंच आहे. तुम्हाला कुठेच थांबावं लागलं नाही. आम्हाला पण म्हणजे बीमध्ये नाही, सीमध्ये नाही, लगेच इकडून तिकडे इकडून तिकडे असं झालं. सो फटाफट तिकडे आत काम होतात. आमचा अनुभव जर तुमच्या कामाला येत असेल तर चांगलीच गोष्ट आहे, तुमची एक चक्कर वाचेल. कारण जे हडपसर जवळ राहतात त्यांना काही प्रॉब्लेम नाही, जवळ आहे, पण आम्ही आता खूप लांब आहे, त्यामुळे आम्हाला जायला यायला जवळ एक दीड तास जातो. सो आमचा अर्धा दिवस जातो जाणं येणं आणि सगळ्या प्रोसेसमध्ये. म्हणून म्हटलं की आधीच तुम्ही पण अपडेटेड राहा. सो काही नाही, तुमचे दोघांचे आईवडिलांचे पास पासपोर्ट लागतात सेम ॲड्रेसचे, त्याच्यानंतर पासपोर्ट फोटो लागतात, पासपोर्ट साईज फोटो लागतात. आमचा जो फोटो होता तो पासपोर्ट साईज नव्हता म्हणून परत काढावा लागला. आणि बाकी आधार कार्ड वगैरे बाकी काही लागत नाही. आणि आधार कार्डवरचा ॲड्रेस पण जर वेगळा असेल तरी चालतो, पण दुसऱ्या कुठल्याही एका डॉक्युमेंटवर फक्त सेम पाहिजे. आणि बर्थ सर्टिफिकेट मेन हिचं, हे सगळे डॉक्युमेंट्स लागतात. आणि तिथे काही नाही, तिचा एक थंब घेतात, ते गेलं आता. बाकी काही नाही, नॉर्मल फोटो पण नाही काढत लहान बाळाचा, होऊन जातं लगेच. सो भेटते मग मी तुम्हाला नेक्स्ट अपडेट काय ते दाखवते. बाय. आज आम्ही निघालो आहोत रुहीचा पासपोर्ट जे query आली होती ते सॉल्व करायला, म्हणजे पुढं सगळं सबमिट करायला, कारण आता माझा पासपोर्ट पण काढलाय आणि त्यामुळे माझ्याकडे एक प्रूफ आलाय माझ्या नाव चेंज झाल्याचा, म्हणून मग आता तिचं होऊन जाईल, म्हणून मग त्याच्यासाठी आलोय. तिथं ऑलमोस्ट दोन महिने होऊन गेलेत, कारण माझा पासपोर्ट काढायला परत तो घरी यायला वेळ गेला, म्हणून मग आता ते झाल्यावर आम्ही हिचा काढायला हिचा सबमिट करायला आलोय. होप सो आज होऊन जाईल सगळं आमचं काम आणि रुहीचा पण पासपोर्ट येऊन जाईल. आणि रुही बघा इथे तिला झोपेतच उचलून आणले, पण ती गॉगल घालून असे नखरे चालू आहेत. कुठे आलोय आपण? कुठे आलोय पासपोर्ट काढायला? काय काढायला? पण कुठे आलोय? हा पासपोर्ट. <laughs> हो चल चला जाऊ आपण, चला बाय. कुठे आली पासपोर्टला? कुठे आली तू पासपोर्टसाठी? बघ इकडं.
चला चला चला, घरी जायचं आता, घरी जायचं बाळा. झाला पासपोर्ट काढला तुझा, चल. finally आज दोन महिन्यानंतर रुहीचा पासपोर्टचं काम झालंय. आम्ही बाहेर आलोय. नऊ ते अकरा आम्हाला टाइम होता, त्याच टाइममध्ये यायचं होतं आणि आम्हाला इतकं जास्त ट्रॅफिक लागलं की ऑलमोस्ट अकरा वाजेपर्यंत आम्ही इथं पोहोचलो. वाटलं आज पण होतंय की नाही, पण झालं. आणि आता झालंय सगळं, तर तिचा घरी पासपोर्ट येऊन जाईल. मी घरी गेल्यावर डिटेलमध्ये बोलतेच. सो आता पोलीस व्हेरिफिकेशन होईल होईल की नाही ते मला माहीत नाही, का लहान बाळांचं माहीत नाही. होईल होईल म्हणजे त्यांची प्रोसेस असतेच ती. जर ते पण मी सांगते, जर असेल नाही असेल ते दाखवतेच म्हणजे. आणि त्यानंतर मग जसा नॉर्मल पासपोर्ट येतो तसा येऊन जाईल. लहान बाळांचा I think फक्त पाच वर्षाचाच व्हॅलिड असतो, म्हणजे पाच वर्षापर्यंतच, त्यानंतर दुसरा काढावा लागतो. सो पाच वर्षानंतर दुसरा परत काढायचाच आहे. आता आम्हाला वाटलं होतं की आम्हाला सीचा ठिकाणी query आली होती, ए बी आमचं ऑलरेडी मागच्या वेळेस झालं होतं, सो डायरेक्ट सीला जावं लागेल, पण तसं नव्हतं. पूर्ण प्रोसेस परत होती, पूर्ण टोकन घेऊन ए बी आणि मग सी तसं पूर्ण करावं लागलं. सो ते थोडा गेला वेळ, जे की आम्हाला वाटलं होतं अगदीच दहा बन दहा मिनटात होईल, तर ते अर्धा तास गेला आमचा. ठीक आहे म्हणजे ओके. सो झालं finally सगळं चांगलं, म्हणजे उशिरा झालं पण चांगलं झालं. बघू आता पासपोर्ट आला तर दाखवेलच तुम्हाला. असं कुठे आलोय आपण? पोलीस व्हेरिफिकेशनला. हा चला, काय काढायला आली तू? पासपोर्ट. आणि काय करतात पासपोर्ट मध्ये? काय टूच नाही करत डॉक्टर, टूच करतात फोटो काढायचा. हम्म. ओ आणि किती आठ दिवसात, आठ दिवसात पासपोर्ट आलेला आहे रुहीचा घरी. हम्म. तुझं पासपोर्ट जरा असे फोटो गाडी पकड दाखव. पासपोर्ट आला.
finally रुहीचा दोन महिन्यांनी पासपोर्ट आला आणि ही प्रोसिजर कंप्लीट झाली. सो तुम्हाला काहीही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं आई पण आणि बाई पण दोन्ही एन्जॉय करा. बाय.